नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मानिनीताई, सुनीता, काव्या आणि विक्रम या सगळ्यांच्याच गप्पा चालू असतात. तर त्याचवेळी आता सुनीता ज्यावेळी चकली खाऊन पाहते त्यावेळी म्हणू लागते, खरंच मानिनी, चकली खरंच खूप छान झाली आहे, अगदी खुसखुशीत झाली आहे. ही काव्यानेच बनवली असेल ना? कारण काव्याला असं चकलीसारखं गोल गोल फिरता चांगलंच जमतं, हो की नाही काव्या? तर काव्या रागानेच सुनीताकडे पाहते आणि म्हणू लागते, नाही, ही चकली मी नाही बनवली तर माझ्या ताईने. आणि तर त्यावेळी सुनीता विचारते, आणि कोणी? तर आता काव्या म्हणू लागते, माझ्या नवऱ्याने. तर सुनीता काव्याला प्रश्न करत म्हणते, मग तू काय केलंस? आता मात्र काव्या शांतच होते, परंतु त्याचवेळी काव्याची बाजू उचलून धरत विक्रम म्हणू लागतात, मी आणि माझ्या सुनेने या घरची संपूर्ण सजावट केली आहे. या सगळ्या दिव्यांची लाईटिंग ही माझ्या सुनेनेच केली आहे. तर आता यावरही टोमणा मारत सुनीता म्हणू लागते, हो का, खरंच छान दिव्यांची सजावट केली आहे, खरंच खूप छान दिवे लावले आहेत, हो ना गं मानिनी? असं म्हणत त्यांनी काव्याला टोमणा मारलेला असतो. काव्याला खूप वाईट वाटत असतं, परंतु मानिनीताई काव्याची बाजू घेत म्हणतात की हो, खरंच छान दिव्यांनी उजळून टाकलं आहे घर. काव्याने केलेली सजावट ही मानिनीताईंना खूप आवडलेली असते, परंतु सुनीताचे टोमणे ऐकून काव्याला मात्र खूप वाईट वाटत असतं. आता सुनीताचं हे बोलणं विक्रमना मात्र अजिबातच आवडत नसतं आणि म्हणूनच ते मानिनीताईंना म्हणू लागतात, मानिनी मी आलोच, तुमचं चालू द्या. तर सुनीता म्हणते, अरे बस रे विक्रम, काय झालंय तुला? आमच्या गप्पा बोरिंग वाटायला लागल्या आहेत का? म्हणजे तू असं अचानकच निघून जातोयस? तर विक्रम म्हणू लागतात की नाही, तुमच्या गप्पांमुळे नाही, तर मला एक फोन करायचा आहे, कारण मीनाक्षी आणि तिचा नवरा दिवाळीसाठी येणार होते, परंतु अजूनपर्यंत कसे आले नाहीत आणि म्हणूनच मला मीनाक्षीला फोन करायचा आहे. तर यावरही सुनीता म्हणू लागतात, मीनाक्षी म्हणजे तीच ना जिचं आणि तुझं लग्न अगोदर अफेअर होतं? आता हे ऐकल्यानंतर काव्याला धक्काच बसतो. तर त्याचवेळी त्यांच्या घरी काम करणाऱ्या ताई आता मानिनीताईंना विचारतात, वहिनी अहो खलबत्ता कुठे सापडत नाही आहे? मानिनीताई म्हणतात, अगं जुना खलबत्ता गंज लागली होती म्हणून टाकून दिला, नवीन आणला आहे, बघ ना तिथे बॉक्समध्येच असेल. असं म्हणत तिला सांगताच ती तिथून निघून जाते. तर सुनीता परत एकदा प्रश्न करत विक्रम यांना म्हणू लागते, म्हणजे विक्रम तुझे आणि त्या मीनाक्षीचे अजूनही मैत्रीचे संबंध आहेत तर? म्हणजे लग्नानंतरही तुझ्यामधील आणि मीनाक्षीमधील मैत्री काही संपलेली नाही असंच दिसून येत आहे. तर विक्रम सुनीताला उत्तर देत म्हणतात की हो, आम्ही फक्त नुसते मित्रच नाही आहोत, तर आमची चांगली मैत्री आहे. खरं तर आमचा चांगला ग्रुपच आहे. मी, मीनाक्षी आणि आमची मनू, आम्हा तिघांचीही खूप घट्ट अशी मैत्री आहे. तर हे ऐकल्यानंतर सुनीता म्हणू लागते, अरे वा, बरेच प्रोग्रेसिव्ह आहात तुम्ही. तर आता विक्रम म्हणतात की हो, प्रोग्रेसिंग तर असावंच लागतं आणि कसं आहे ना, मला तर वाटलं होतं की आमच्यासोबत राहून तुम्हीही चांगल्याच प्रोग्रेसिव्ह व्हाल.
परंतु आता हे ऐकल्यानंतर सुनीताला राग येतो आणि सुनीता म्हणू लागते, नाही, हे तर मला जमणार नाही, कारण तुमच्यासारखं प्रोग्रेसिव्ह असणं मला तर अजिबातच जमणार नाही. कारण नवरा बायकोंच्या नात्यामध्ये मी तरी तुमच्यासारखी प्रोग्रेसिव्ह असूच शकत नाही. कारण नवरा बायकोच्या नात्यामध्ये प्रोग्रेसिव्ह नाही, कारण नवरा बायकोंचं नातं हे पजेसिव्ह असायला हवं, तरच ते नातं कायम प्रेमाने टिकून राहू शकतं असं मला तरी वाटतं. आता हे ऐकल्यानंतर विक्रम म्हणू लागतात, तुमच्यासारखी ही फिलॉसॉफी आम्हाला तरी जमणार नाही एवढं मात्र नक्की. हे ऐकल्यानंतर सुनीता म्हणते, बरं ठीक आहे, परंतु माझ्या बोलण्याचा तुला राग आलाय का? पण प्लीज राग मानू नकोस. बरं ते राहू देत, मला एक सांग, ज्यावेळी मनू तुझ्यासोबत असते आणि ज्यावेळी मीनाक्षीही तुझ्यासोबत असते त्यावेळी मीनाक्षीसोबत घालवलेले कोणते क्षण तुला असे अचानक आठवतात का? आता हे ऐकल्यानंतर मानिनीताईंना धक्काच बसतो. तर मानिनीताई म्हणतात, सुनीता अगं काय विचारतेस तू? सुनीता म्हणते, अगं मानिनी मी सहज विचारते, म्हणजे बघ ना, एखाद्या वेळी जर तुला विक्रम गुलाबाचं फूल देत असेल तर त्यालाही आठवत असेलच ना की मीनाक्षीलाही गुलाबाचं फूल आवडत असेल, म्हणजे जुने क्षण त्याच्याही डोळ्यासमोर कदाचित येत असतील. आता हे ऐकल्यानंतर विक्रम आणि मानिनीताई या दोघांनाही धक्का बसतो, कारण सुनीता यांचं संशयाचं वादळ काही शांत होत नसतं. तर मानिनीताई सुनीताला म्हणू लागतात, सुनीता अगं काय चाललंय तुझं आणि अशा जुन्या गोष्टी तू का बोलत आहेस? तर सुनीता म्हणू लागते, नाही गं, मला फक्त पाहायचं होतं की माणसं आपला भूतकाळ विसरू शकतात का? म्हणजे तुम्हाला ते जमलं असेल, तुमचा भूतकाळ तुम्ही विसरला असाल, परंतु तुमच्या सुनेला काही जमलं असेल असं मला तरी वाटत नाही आहे. तर मानिनीताई म्हणतात, सुनीता नक्की तुला काय म्हणायचं आहे? तर सुनीता म्हणते, मला काय म्हणायचं आहे आणि मला काय सांगायचं आहे हे काव्याला अगदी बरोबर कळलं आहे, बरोबर ना काव्या? असं म्हणत सुनीता उभी राहते. आता सुनीताचं हे बोलणं ऐकल्यानंतर काव्याला धक्काच बसतो, परंतु सुनीताच्या अशा बोलण्यामुळे विक्रमला मात्र खूप राग आलेला असतो. आता विक्रम सुनीतावर चिडतात आणि सुनीताला जाब विचारत म्हणतात, काय तमाशा लावलाय तुम्ही आल्यापासून? तर सुनीता म्हणू लागते, हा तमाशा नाही, तर तुमच्या सुनेचं ज्या मुलासोबत अफेअर आहे त्याचा चेहरा दाखवण्यासाठी आज मी इथे आले आहे आणि अगदी पुराव्यानिशी. हे ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते, परंतु मानिनीताई सुनीताला म्हणू लागतात, सुनीता तू काय बोलतेस तुझा तुला तरी कळतंय का? आत्तापर्यंत मी तुझ्यावर विश्वास ठेवला, परंतु मी तुला फोनवरच म्हणाले आहे की माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे. काव्याच्या बाबतीत तू माझ्या मनामध्ये गैरसमज पेरण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तरीसुद्धा तू पुन्हा तेच करतेस. तर सुनीता म्हणू लागते, हो, कारण मनू, अगं तू माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस, माझ्यावर अविश्वास दाखवलास आणि तुझ्या या सुनेवर तू विश्वास ठेवलास, परंतु तुझे डोळे उघडणं हे माझं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य पूर्ण करण्यासाठी आज मी पुरावा घेऊनच इथे आले आहे. आणि आता तुलाही कळेल की तुझी सून तुम्हाला किती फसवत आहे, कारण मी तुला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला पण तू विश्वास ठेवला नाहीस. परंतु मानिनी, हेच खरं आहे की तुझ्या सुनेला आणि तिच्या बॉयफ्रेंडला मी एकत्र पाहिलं आहे, तू नाही. आणि आता हे सत्य मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे, कारण आज मी तुला भेटायला आली आहे ती पुराव्यानिशी, असं म्हणत आता सुनीता त्यांनी आणलेलं दिवाळीचं गिफ्ट मानिनीताईंना देत असतात आणि म्हणू लागतात, त्या अगोदर हे माझ्याकडून तुम्हा सगळ्यांसाठीच दिवाळीची भेटवस्तू. आता मानिनीताईंना ते घ्यावं की नाही काहीच कळत नसतं. मानिनीताई विक्रम यांच्याकडे पाहतात तर विक्रम रागानेच म्हणतात, मानिनी, ही भेटवस्तू घ्यायची काहीच गरज नाही, कारण एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने येऊन जर आमच्या सुनेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते सहन नाही करू शकत. तू किंवा इतर कोणीही आमच्या सुनांबद्दल आम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही, कारण आमचा आमच्या सुनांवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तुझी जी काही भेटवस्तू आहे ना ती घे आणि आता इथून निघ. तर मानिनीताई म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलतायत विक्रम. सुनीता, तुझ्या या भेटवस्तूची मला खरंच गरज नाही, कारण माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे. काव्या या घरची लक्ष्मी आहे आणि माझ्या लक्ष्मीचा अपमान केलेला मी सहन करणार नाही. त्यामुळे यापुढे काव्याच्या विरोधात मी काहीही ऐकून घेणार नाही. त्यामुळे तू आलीस तरी चालेल. तर सुनीता म्हणू लागते, मी येणारच आहे, परंतु काव्याचा चेहरा आज मी तुम्हा सगळ्यांना दाखवणारच आहे, कारण काव्याला मी ज्या कॅफेमध्ये ज्या एका मुलासोबत पाहिलं होतं त्याचं सत्य मी तुम्हा सगळ्यांना सांगणारच आहे. मानिनी, तू हा बॉक्स उघड बघू. परंतु मानिनीताई तो बॉक्स हातातही घेत नाहीत आणि तो उघडतही नाहीत. तर सुनीता म्हणू लागते, बरं मीच उघडते, असं म्हणत सुनीता तो बॉक्स उघडते, परंतु त्यावेळी त्या बॉक्सच्या आतमध्ये पेनड्राईव्ह असतो. आता पेनड्राईव्ह पाहिल्यानंतर काव्याला धक्काच बसतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सुनीता काव्याकडे पाहते आणि तो पेनड्राईव्ह हातात घेत म्हणू लागते, हा तोच पेनड्राईव्ह आहे की ज्यामध्ये काव्याचं सत्य आहे, जे सत्य तुम्हा सगळ्यांना लवकरच कळणार आहे. या पेनड्राईव्हमध्ये तेच आहे, काव्याला ज्या बॉयफ्रेंडसोबत, ज्या मुलासोबत मी कॅफेमध्ये पाहिलं होतं त्याचं फुटेज आहे. आता मात्र काव्याला काय करावं काहीच कळत नसतं. तर सुनीता म्हणू लागते, कसं आहे ना, समोरच्या माणसाचा चेहरा आपण चुकीचा समजू शकतो, परंतु आपल्या डोळ्यांवरचा विश्वास मात्र चुकीचा असू शकत नाही. आणि आता हे फुटेज पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर तरी विश्वास ठेवावाच लागेल मानिनी, असं म्हणत आता तो पेनड्राईव्ह त्या मानिनीताईंनाही दाखवू लागतात. आता मानिनीताईंना मात्र खूप राग आलेला असतो. तर पुढे सुनीता मानिनीताईंना म्हणू लागते, मानिनी, हा पेनड्राईव्ह आता तूच घे आणि तूच बघ काव्याचं खरं रूप, म्हणजे तुलाही कळेल की तुझीही घरची लक्ष्मी आहे की ही तुला फसवणारी काव्या आहे. आता हे ऐकल्यानंतर विक्रम यांना मात्र खूप राग आलेला असतो. विक्रम खूप चिडतात आणि म्हणू लागतात, काय चाललंय तुमचं? मी आल्यापासून पाहत आहे, तुम्ही उठसूट काव्यावर आरोप करत आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, असे हे आरोप केलेले आम्ही खपवून घेणार नाही. तुम्ही दिवाळीसाठी आला होता, आता निघालात तरी चालेल, कारण हा काय प्रकार चाललाय मला काहीच कळत नाही. आणि सणासुदीला तू आमच्या घरात भांडणं लावायला आली आहेस का? तर आता काव्या विक्रम यांना शांत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, काका प्लीज तुम्ही शांत व्हा. विक्रम म्हणू लागतात, कसं शांत होऊ सांग ना काव्या. अगं या घरात कोणीही येणार आणि या घरच्या सुनेवर आरोप करणार नाही, हे मी सहन नाही करणार. त्यामुळे आत्ताच्या आत्ता सुनीता तू इथून निघालीस तरी चालेल. तर सुनीता म्हणते, निघणारच आहे, परंतु काव्याचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणल्यानंतरच, कारण इथे मी फक्त आमच्या मनूसाठी आले आहे. कारण या काव्याने आमच्या मनूवर जी झापडं लावली आहेत ना, ती मला काढून टाकायची आहेत. आमची मनू म्हणजे अगदी साधी भोळी, शाळेत असल्यापासून ती एकदम साधी भोळी आहे. सहज तिला कोणीही फसवू शकतं. शाळेतही असंच फसवलं जायचं, पण प्रत्येक वेळी मी तिला वाचवायची. त्यावेळीसुद्धा मी तिचा हात सोडला नव्हता आणि आताही मी माझ्या मनूचा हात सोडणार नाही. त्यामुळे मनूसमोर सत्य यायलाच पाहिजे. जिला तिने घरची लक्ष्मी मानलं आहे तीच काव्या तिच्या डोळ्यात धूळ फेकत आहे. हे सत्य तिच्यासमोर यायलाच पाहिजे. मनू, आता हा पेनड्राईव्ह घे आणि तूच बघ की यामध्ये सत्य काय आहे. परंतु मानिनीताई काही पेनड्राईव्ह हातात घ्यायला तयार नसतात. तर आता सुनीता म्हणू लागते, बरं ठीक आहे, मीच तुला दाखवते. आता मी लॅपटॉपही घेऊन आली आहे. असं म्हणत सुनीता आपल्या पिशवीतून लॅपटॉप बाहेर काढतात आणि आता लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट करणार, परंतु त्याचवेळी काव्यासमोर येते आणि म्हणू लागते, काय चाललंय तुमचं? अहो हा तमाशा का लावलाय तुम्ही आणि हे सगळं कशासाठी करताय? आता मात्र काव्याही खूप चिडलेली असते. काव्या म्हणू लागते, हात जोडते मी तुमच्यासमोर, परंतु प्लीज असं काहीही करू नका. आणि हे सगळं करून खरंच तुम्हाला काय मिळतंय सांगा ना. माझा भूतकाळ सगळ्यांसमोर आणून तुम्हाला काय मिळणार आहे? आता मात्र काव्या खूप चिडलेली असते. तर सुनीता म्हणू लागते, का आता का घाबरतेस? भूतकाळ आहे ना तुझा तो, मग एवढी का भीती वाटत आहे? मानिनी तर कौतुकाने सांगायची, आमची काव्या बेधडक आहे, आमची काव्या बिनधास्त आहे, मग आता तू एवढी का घाबरतेस? आणि मला एक सांग, तुझ्या अंगात जर चोरीच नाही आहे तर घाबरण्याचं कारणच काय? कर नाही त्याला डर कशाला? असं म्हणत सुनीता आता काव्यावर खूप आरोप करू लागते. आता हे सगळं ऐकून घेतल्यानंतर काव्या प्रत्युत्तर करत म्हणू लागते, गल्लत करताय तुम्ही, कारण ना मला कशाची भीती आहे ना माझ्या मनात कुठलीच चोरी आहे, त्यामुळे मी कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही.
मी फक्त तुम्हाला या गोष्टीची जाणीव करून देत आहे. तुम्ही तुमचा मुद्दा पटवून देण्यासाठी जे काही वागत आहात ना ते चुकीचं आहे. मला एक सांगा, हे सगळं करून काय मिळतं तुम्हाला? तर सुनीता काव्याच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, समाधान. मला हे सगळं काही करून समाधान मिळणार आहे आणि तेच समाधान मिळवण्यासाठी मी हे सगळं काही करत आहे. कारण मला एका गोष्टीचं समाधान वाटणार आहे की मनूसमोर मी तुझं सत्य आणू शकले. कारण तुम्हा मुलींचं कसं आहे ना की आता तुम्हाला जे काही वागताय ना त्याचं भानही नसतं. मी काय आणि मनू काय. आमच्या पिढीचं कसं आहे माहिती आहे का, वन मॅन वुमन आहोत. परंतु आत्ताची ही तुमची पिढी आणि तुमच्यासारख्या मुली म्हणजे तुम्हाला वर्तमानाचाही हात पकडायचा असतो आणि भूतकाळाच्या मिठीतही शिरायचं असतं. आता हे ऐकल्यानंतर विक्रम यांना खूप राग आलेला असतो. विक्रम सुनीतावर खूप चिडतात आणि म्हणू लागतात, बस सुनीता, आतापर्यंत जे काही बोलली आहेस ना ते आता बस करायचं. कारण तू जे काही बोलतेस ना ते तुला तरी कळतंय का? अगं मानिनी, तुला तरी कळतंय ना तुझी मैत्रीण काय बोलत आहे? अगं तिला सांग गप्प राहायला, कारण आत्तापर्यंत तिचं बोलणं ऐकल्यानंतर तिला तू शांत करायला हवं होतंस. तर मानिनी काहीच बोलत नसतात. सुनीता म्हणू लागते, ती काय बोलणार आहे, मानी आहे आमची मानिनी. परंतु कसं आहे ना, तिलाही आता लाज वाटत असेल की काव्या ही तिची सून आहे. कारण काव्यासारख्या मुलीला आपण या घरची सून म्हणून घेतलं आहे याचं तिला खूप वाईट वाटत असणार आहे. कारण आज काव्या तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकून ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी कॅफेमध्ये जाते, त्याच्याकडून गुलाब घेते आणि आज तिचा नवरा असतानाही ती दुसऱ्या मुलासोबत तो नवरा असल्यासारखा वागत आहे. म्हणजे कसं आहे ना, जो नवरा आहे त्याच्या डोळ्यात मात्र ती धूळ फेकत आहे. आमचा पार्थ खूप साधा आहे, परंतु ही काव्या खूप पोचलेली आहे आणि ही काव्या आपल्या पार्थला विकून खाईल, विकून. आता हे ऐकल्यानंतर काव्या खूप चिडते आणि म्हणू लागते, बस, आतापर्यंत खूप काही ऐकून घेतलं, परंतु माझ्याबद्दल बोलत असेपर्यंत मी शांत होते, पण आता तुम्ही पार्थ देशमुख यांच्याबद्दल बोलत आहात. पार्थ देशमुख यांच्याबद्दल बोलण्याची तुमची हिंमतच कशी झाली? कारण पार्थ देशमुख सारख्या एका भल्या माणसाबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलायचं. आणि कसं आहे ना, पार्थ देशमुख हे नावच इतकं मोठं आहे की तुमच्यासारख्या लोकांच्या तोंडात ते शोभतही नाही. त्यामुळे पार्थ देशमुख यांचं नाव तुम्ही घ्यायचंही नाही, कारण तो हक्क तुम्हाला नाही. आणि तसंही आमच्या आयुष्यात लुडबुड करायचा हक्क तुम्हाला नाहीच आहे. आमच्याच काय तर कोणाच्याही आयुष्यात लुडबुड करण्याचा अधिकार तुम्हाला दिलाच कोणी? मुळात खरं तर कोणाच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा अधिकार तुम्हाला नाहीच आहे. आणि तसंही दिवाळी सण आहे आणि अशा सणासुदीच्या दिवशी कोणाच्या तरी घरात यायचं आणि त्यांच्या आनंदावर विरजण टाकायचं, त्यांचा आनंद हिरावून घ्यायचा. हे का करताय तुम्ही आणि कशासाठी? आता मात्र सुनीता म्हणू लागते, वा रे वा, चोर तो चोर आणि वर शिरचोर. म्हणजे तुला असं दाखवून द्यायचं आहे की तुझी काहीच चूक नाही आहे. म्हणजे तू सगळ्यांच्या डोळ्यात जी धूळ फेकत आहेस त्यावरून तुला सगळ्यांना हेच दाखवून द्यायचं आहे ना की मी त्यातली नाहीच आहे. मग मला सांग, तू आत्तापर्यंत मानिनीच्या समोर तू तुझ्या त्या बॉयफ्रेंडला का घेऊन आली नाहीस? त्याचा चेहरा तू मानिनीला का दाखवला नाहीस? अगं तू जर एवढ्या धुतल्या तांदळाची आहेस तर मानिनीच्या समोर तू त्या मुलाला अजूनपर्यंत का आणू शकली नाहीस? परंतु आता काव्या मात्र सुनीताच्या प्रश्नाचं काहीच उत्तर देत नाही. तर सुनीता पुढे म्हणू लागते, तुला मानिनीने गेस्टरूममध्ये शिफ्ट केलं, पार्थपासून वेगळं केलं, परंतु तुला मात्र काहीच फरक पडला नाही. उलट तू पार्थच्या मनामध्ये तुझी जागा निर्माण करण्यासाठी हातावर जळता निखारा घेतलास आणि तो दिखावा होता तुझा. कधीपर्यंत? तिथे थोडा हात भाजेपर्यंत की जीवा तिथे पोचेपर्यंत? आता मात्र काव्याला धक्काच बसतो. तर आता सुनीता कोणाचं काही ऐकून न घेता पुढे म्हणू लागते, कसं आहे ना, जीवाला तुझी दया आली आणि त्या जीवाने तुला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं, परंतु तुझ्यामध्ये मात्र काहीच फरक पडलेला नाही. मला सांग, इतकं सगळं होऊ नये तू मात्र मानिनीच्या समोर त्या मुलाचा चेहरा आणलाच नाहीस, परंतु आज मी आणणार आहे. या पेनड्राईव्हमध्ये त्या मुलाचा चेहरा आहे आणि आता हा चेहरा मनूला दिसणार आहे आणि तो मी दाखवणार आहे. आता मात्र काव्याला काय करावं काहीच कळत नसतं. काव्या डोळे बंद करते आणि म्हणू लागते, देवा हे सगळं काही इथेच थांबव, मला हे नाही पाहवत आहे. तर इकडे सुनीता आता पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करते आणि व्हिडिओ प्ले करणार, परंतु त्याचवेळी विक्रम सुनीताला थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणतात, आता हे सुनीता आत्ताच्या आत्ता थांबव. मानिनी अगं तू तरी सांग ना, ही काय करते हिचं भान आहे का? आणि ही जे वागते ते चुकीचं आहे, त्यामुळे आता मानिनी हे तुलाच थांबवावं लागेल. परंतु सुनीता काही थांबत नसते आणि मानिनीताई काही बोलत नसतात. आता सुनीता व्हिडिओ प्ले करते. आता हे सगळं काही दृश्य काव्या पाहते, त्यावेळी तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला काय करावं त्या क्षणी काहीच कळत नसतं. तर सुनीता आता मानिनीताईंचा हात पकडते आणि लॅपटॉपच्या समोर घेऊन येते आणि म्हणू लागते, मानिनी बघ. तर मानिनीताई सुनीताकडे पाहत असतात. तर सुनीता म्हणू लागते, मानिनी अगं माझ्याकडे नाही, त्या लॅपटॉपमधील दृश्य बघ. परंतु मानिनीताई रागाने सुनीताकडे पाहत असतात. आता काव्या त्या लॅपटॉपमधील तो व्हिडिओ पाहत असते, परंतु ज्यावेळी जीवा येण्याची वेळ झालेली असते तेव्हा मात्र मानिनीताई तो व्हिडिओ न पाहताच लॅपटॉप बंद करतात आणि तो पेनड्राईव्ह सुनीताच्या हातात ठेवतात आणि म्हणू लागतात, हा पेनड्राईव्ह तुझा तुझ्याचकडे ठेव.
तर सुनीता म्हणू लागते, मानिनी अगं काय करतेस तू हे? तुझ्या सुनेचा खरा चेहरा आता तुझ्यासमोर येणार तर तू लॅपटॉप बंद करतेस. अगं जिला तू तुझ्या घरची लक्ष्मी समजतेस ती काव्या नक्की कशी आहे हे तुला कळण्यासाठी मी एवढा खटाटोप केला आणि तू मात्र तो व्हिडिओ पाहतही नाही आहेस. अगं मानिनी, यातूनच तुला सत्य कळणार आहे. जी मुलगी तुमच्या डोळ्यात धूळ फेकत आहे आणि बॉयफ्रेंडला जाऊन भेटत आहे हे सत्य तुझ्यासमोर यायलाच हवं मानिनी. अगं बघ ना तो व्हिडिओ. परंतु मानिनीताई आता मात्र काव्याबद्दल एक शब्दही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात. तर सुनीता म्हणू लागते, मानिनी मला मान्य आहे की तुझ्या या सुनेचे हे चाळे तुला पाहवत नाही आहेत, हे दृश्य तू पाहू शकत नाहीस, परंतु मानिनी एकदा बघून घे तुझ्या या कॅरेक्टरलेस सुनेचे चाळे. आता मात्र मानिनीताईंचा ताबा सुटतो आणि आपल्या जिवलग मैत्रिणीवर न राहून शेवटी त्या हात उचलतात आणि त्यांच्या सणसणीत कानाखाली मारतात. आता मात्र मानिनीताईंचं हे रौद्ररूप पाहून काव्यालाही धक्का बसतो. तर सुनीताला काय बोलावं काहीच कळत नाही. मानिनीताई म्हणू लागतात, सुनीता आता एक शब्दही बोलू नकोस. मला मान्य आहे की तू माझी अगदी जुनी मैत्रीण आहेस, परंतु आज तू माझ्या घरात आहेस आणि माझ्या सुनेबद्दल बोलत आहेस. इतका वेळ सगळं काही मनावर दगड ठेवून निमूटपणे ऐकून घेत होते, हाताच्या मुठी घट्ट आवळून हे सगळं काही सहन करत होते, परंतु आता नाही. काव्या या घरची लक्ष्मी आहे आणि या घरच्या लक्ष्मीबद्दल काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. सुनीता, मी सगळं काही ऐकून घेते, परंतु तू मात्र लिमिटच क्रॉस केलं आहेस. तर सुनीता म्हणते, मनू अगं तू सुद्धा लिमिट क्रॉस केलं आहेस, कारण आज तू माझ्या कानाखाली मारलीस. अगं असं कसं वागू शकतेस तू? तर मानिनीताई म्हणतात की हो, कारण तू जे वागली आहेस ते चुकीचंच आहे आणि त्या सगळ्याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी, कारण काही झालं तरी काव्या माझी सून आहे आणि या अगोदर तुझ्यावर विश्वास ठेवून तुझ्या बोलण्यात येऊन मी काव्यावर हात उचलला होता. तिच्यावर ज्यावेळी मी हात उचलला होता त्यावेळी मी विसरून गेले होते की काव्या या घरची लक्ष्मी आहे आणि माझी सून आहे. मी तिच्यावर विश्वास ठेवायला होता, परंतु नाही, तू माझी मैत्रीण आहेस आणि म्हणूनच तुझ्यावर विश्वास ठेवला होता. तुझ्यावर विश्वास ठेवून मी खरंच खूप मोठी चूक केली, याचं प्रायश्चित्त आता मला घ्यायचं आहे. आत्तापर्यंत तू मला जे दाखवत राहिलीस त्यावरच मी विश्वास ठेवला, तेच मी खरं मानत गेले. त्यावर विश्वास ठेवून मी खरंच खूप मोठी चूक केली आणि तू जे दाखवत होतीस ते मला खरं वाटत होतं आणि काव्याचं बोलणं मात्र मला खोटं वाटत होतं. काव्याच्या खऱ्याला मी खोटं मानत गेले आणि तुझ्या खोट्याला मी खरं मानत गेले आणि म्हणूनच काव्याबद्दलचा माझ्या मनात गैरसमज निर्माण झाला. हे फक्त तुझ्यामुळे आणि म्हणूनच आज मला तुझ्यावर हात उचलावा लागला. हा हात आज मी उचलला कारण हे मला दाखवून द्यायचं आहे की आत्तापर्यंत मी जे वागले ते चुकीचं होतं. तुझ्यावर मी विश्वास ठेवला, परंतु आज मी तुझ्या कानाखाली मारलं हे प्रत्येक सासूकडून आहे, जी सासू आपल्या सुनेबद्दल काहीही ऐकून घेऊ शकत नाही. आता मानिनीताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर काव्याला भरून आलेलं असतं. सुनीता म्हणू लागते, अशा सुनेंबद्दल तुला काय चांगलं ऐकायचं आहे सांग ना मानिनी. तर मानिनीताई म्हणू लागतात, अगं तुझा गैरसमज होतोय सुनीता, तू चुकतेस. अगं काव्याबद्दल तू जे बोलतेस, काव्याला तू जिथे बघितलंयस आणि तिच्याबद्दल जे काही बोलत आहेस, तिच्या वागण्याबद्दल जे बोलत आहेस, त्या सगळ्याला तू तुझा रंग लावलास आणि माझ्यासमोर नाचवत राहिलीस आणि मी मात्र तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. अर्थात ही माझीही चूक आहे, कारण कसं आहे ना, विक्रमबद्दल मला जर कोणी काही येऊन सांगितलं तर मी त्या व्यक्तीवर विश्वास नाही ठेवणार, कारण माझा विक्रमवर पूर्ण विश्वास आहे. मग मी काव्यावर विश्वास का नाही ठेवू शकत? का तर माझी काव्या सून आहे म्हणून? नाही, माझाही काव्यावर पूर्ण विश्वास आहे. सुनीता, आज तू जे काही माझ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतेस ते मला ऐकून घ्यायचंच नाही आहे, कारण माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे की काव्या असं काही करूच शकत नाही. मी का नाही काव्यावर विश्वास ठेवला? मी खरं तर काव्यावर विश्वास ठेवायला हवा होता. काव्याच्या डोळ्यातील अश्रू मी का नाही ओळखू शकले? शेवटी मी सुद्धा सासू असल्याचा रंग दाखवलाच. परंतु नाही सुनीता, माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे. पण मी तुझ्या बोलण्यात आले आणि काव्यावर अविश्वास दाखवला. पार्थ आणि काव्यामध्ये जे काही प्रेमाचं भांडण असायचं, त्यांच्यामध्ये थोडेफार रुसवे फुगवे असायचे, त्यावरून मी ह्या निष्कर्षापर्यंत पोचले. खरं तर त्या निष्कर्षापर्यंत पोचणं मला सोपं झालं आणि मी मनाशी ठरवलं की पार्थ आणि काव्या यांचा संसार सुखाचा नाही आहे. खरं तर पार्थसोबत काव्या सुखात नाही आहे, परंतु हा माझा गैरसमज होता. त्यांच्या नात्याचा मी वेगळाच अर्थ घेतला. परंतु सुनीता, एक गोष्ट मात्र नक्की आहे, पार्थ आणि काव्या किंवा नंदिनी आणि जीवा यांचं लग्न ज्या परिस्थितीत झालं ना, ती परिस्थिती पाहायला तू नव्हतीस. ती जर तू परिस्थिती पाहिली असतीस ना, तर तुला कळालं असतं की या दोघींच्या ठिकाणी जर दुसरी कुठली मुलगी असती तर कधीच हे घर सोडून निघून गेली असती. परंतु या दोघींनी तसं केलं नाही, तर हे घर जोडून ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आज सुनीता, मी तुला सांगत आहे, या दोन्ही मुली म्हणजे 100 नंबरी सोनं आहे आणि 100 नंबरी सोनं असतं ना, ते कितीही आगीत घाला ते चमकूनच वरती येतं. आणि काव्या आणि नंदिनी म्हणजे 100 नंबरी सोनं आहे सोनं, असं म्हणत आता मानिनीताईंनी काव्या आणि नंदिनीची बाजू उचलून धरलेली असते. काव्याला मानिनीताईंचा अभिमान वाटत असतो. एक सासू म्हणून खऱ्या अर्थाने मानिनीताई जिंकलेल्या असतात. आता मात्र सुनीताला काय बोलावं काहीच कळत नसतं. मानिनीताई सुनीताला म्हणतात, सुनीता प्लीज याबद्दल तुझ्या मनात असणारा गैरसमज काढून टाक. तर सुनीता म्हणू लागते, मनू मला माहीत आहे तुमच्या घरच्या कुठल्याही गोष्टींमध्ये पडण्याचा मला अधिकार नाही. खरं तर मला काही देणं घेणंही नाही आहे, परंतु म्हणून मी खरं सांगते आणि अनुभवावरून सांगते आहे, या पोरी म्हणजे दिखावा असतात आणि चंड असतात. खरं सांगू का, या मुलींना कशाशी काहीच देणं घेणं नसतं. ना त्यांना कुटुंबाबद्दल काही वाटत, ना त्याला आपल्या नवऱ्यांबद्दल. अगं मी माझ्या विजयच्या संसारावरून सांगते आहे. विजयची बायकोही तशीच वागायची. तीसुद्धा सुरुवातीला काकू काकू, त्यानंतर आई आई म्हणत गोड गोड बोलायची आणि शेवटी हळूहळू तिने माझ्या मुलाला माझ्यापासून दूर केलं. दिवसभर काय घडलं हे माझ्याशी शेअर करणारा माझा विजय, माझ्यासोबत कॉफी शेअर करणारा आणि ऑफिसला जाताना बाय बोलणारा तो माझ्यापासून दुरावला. हे सगळं त्या मुलीमुळे घडलं आणि ह्या मुली अशाच असतात, दिखावा दाखवतात आणि त्यानंतर आपल्या मुलांना आपल्यापासून दूर करतात आणि ही सुद्धा तेच करत आहे. त्यामुळे म्हणून प्लीज माझ्यावर एकदा विश्वास ठेव, एकदा विश्वास ठेव आणि हा पेनड्राईव्ह बघ. तर आता हे ऐकल्यानंतर विक्रम मात्र चिडतात आणि म्हणू लागतात, बस कर सुनीता, आतापर्यंत तुझं खूप काही ऐकून घेतलं अगं, परंतु लग्न करून मुली या घरात येतात त्या लक्ष्मीच्या पावलांनी येतात. मुली म्हणजे आणि सुना म्हणजे घरची पंती असते पंती. अगं ते आपल्या वागण्यातून सासर आणि माहेर दोन्हीकडचा दिवा उजळून टाकतात, परंतु त्यासाठी मायेच्या ओलाव्याची साथ लागते आणि तो ओलावा असेल तरच तो दिवा उजळून निघतो. आणि आतापर्यंत या घरात मायेचा ओलावा होता, या सासू सुनेमध्ये मैत्रीचं नातं होतं. मी टूरवर जात असताना सगळं काही ठीक होतं, परंतु आल्यानंतर पाहिलं तर या घरामध्ये फक्त महाभारत घडलं होतं आणि ह्या सगळ्याच्या मुळाशी काय आहे हे मला आत्ता कळालं आहे. हे सगळं काही तुझ्यामुळे घडलं आहे. या घरातील नाती तुझ्यामुळे बिघडली आहेत. या घरचा आनंद तू हिरावून घेतला आहेस. परंतु सुनीता, एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या घरातील अंधार पाहून दुसऱ्याच्या घरातील उजेडाचा हेवा करू नये. हे गोष्ट कायम लक्षात ठेव. त्यामुळे प्लीज आता तू काहीही समजवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि आमच्या दोन्ही सुनांबद्दल बोलण्याचा अधिकार तुला नाही. तर आता मानिनीताई रागाने सुनीताकडे पाहत असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मानिनीताई काव्याला म्हणू लागतात, काव्या तुला कोणाला काही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. असं म्हणत मानिनीताई त्यांच्या नव्या खलबत्त्याचं उद्घाटन पेनड्राईव्ह घेतात आणि खलबत्त्यामध्ये चांगल्याच प्रकारे ठेचतात आणि सुनीताच्या समोरच फेकून देतात. आणि हे सर्व दृश्य आत्या आणि रम्याने पाहिलेलं असतं. तर आत्या आणि रम्या हे पाहून त्यांना धक्काच बसतो. तर त्यानंतर मानिनीताई आणि विक्रम दोघेही काव्याला जवळ घेतात. तर हे पाहिल्यानंतर आता रम्याला आत्या म्हणू लागतात, या पेनड्राईव्हमध्ये नक्कीच काहीतरी असं महत्त्वाचं असेल की जे आता आपल्याला शोधून काढावं लागेल. तर आता रम्या या पेनड्राईव्हमध्ये नक्की काय आहे याचा शोध घेईल का आणि पुन्हा एकदा देशमुखांच्या घरी वादळ निर्माण होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.